सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणातली सर्वात मोठी अपडेट आहे. मोकारपंथी ग्रुपवर एक नव्हे दोन वेळा व्हिडिओ कॉल करण्यात आलेला होता. मोकारपंथी ग्रुपवरच्या व्हिडिओ कॉलचा संवाद Chargesheet मध्ये नमूद करण्यात आलाय आणि पहिला व्हिडिओ कॉल हा 5:15 करण्यात आला होता, तर दुसरा व्हिडिओ कॉल हा 5:30 करण्यात आला होता. मोकारपंथी ग्रुपमध्ये एकूण 14 लोक ॲड होती आणि या मोकारपंथी ग्रुपचा कृष्णा आंधळे हा ॲडमिन आहे, तर जयराम चाटे ग्रुपमध्ये होता. दोन्ही व्हिडिओ ग्रुप कॉल हे कृष्णा आंधळेनंच केलेले होते. Santosh Deshmukh हत्येप्रकरणातील आरोपपत्र आता Zee 24 तासच्या हाती लागलेले आहे आणि त्यामधून हे काही महत्त्वाचे तपशील मिळतात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले, त्यांच्याकडून आणखी तपशीलवार माहिती या संदर्भातली जाणून घेऊया. विशाल, मोकारपंथी ग्रुपवर किती वेळा व्हिडिओ कॉल आले होते याचे सुद्धा तपशील यामध्ये आहेत आणि Chargesheet मध्ये आणखी काय काय नेमकं लिहिलेलं आहे?
अगदी खरं आहे अनुपमा, कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आरोपी आहे त्यानंच हे व्हिडिओ कॉल केलं असल्याचं आता पुढे आलेलं आहे. आणि कृष्णा आंधळे हा मोकारपंथी ग्रुपचा ऍडमिन होता, त्यांना हा सगळा ग्रुप तयार केला होता आणि त्यांना यात जयराम चाटे, आंधळे यासारखे अनेक आरोपी हे सगळे ग्रुपमध्ये होते आणि काही त्याच परिसरातले लोकही सगळे होते. जेव्हा SITने या सगळ्या लोकांची जबानी घेतली त्यानंतर हा सगळा प्रकार उघड झालेला आहे. महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस कृष्णा आंधळेनं मोकारपंथी ग्रुपवर कॉल केला त्यावेळेस त्या ग्रुपमधल्या काही लोकांनी सरपंचाला खूप मारलेलं आहे, त्याला भरपूर जखमा झालेल्या आहे, त्याला मारू नका असं सुद्धा सांगितलं. त्यानंतरही कृष्णा आंधळेनं व्हिडिओ कॉलमध्ये मोबाईल आजूबाजूला फिरवला आणि या व्हिडिओ कॉलमध्ये महेश केदार, जयराम चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे व प्रतीक घुले हे सगळे आरोपी सुद्धा दिसत आहे. आणि महत्वाचं म्हणजे कृष्णा आंधळे त्या व्हिडिओ कॉलवर बोलत होता आणि त्यात बोलताना हाच तो मस्साजोगचा सरपंच आहे जो त्या दिवशी सुदर्शन भैयाला आणि आपल्या पोरांना आडवा आला होता असं कृष्णा आंधळे या व्हिडिओ कॉलमध्ये म्हणत असल्याचं सुद्धा आता पुढे आलंय. म्हणजे ज्या पद्धतीने या सर्व आरोपींनी सरपंच Santosh Deshmukh यांना मारलं आणि त्यावेळेस नक्की काय संवाद झाला सुद्धा आता नमूद करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे सगळं धक्कादायक आणि निर्दयी कृत्य आहे हे पुन्हा एकदा या सगळ्या कन्व्हर्सेशन मधनं होतंय. अनुपमा,
अगदी खरं आहे विशाल, या Chargesheet मध्ये अनेक तपशीलवार अशी सगळी माहिती पुढे येते. एकतर मोकारपंथी ग्रुपमध्ये किती लोक आहेत, त्याचा ॲडमिन कसा कृष्णा आंधळे, हे सगळं लक्षात येत आहे. आणखी काय नेमके असे विशेष तपशील यामध्ये Chargesheet मध्ये लिहिलेले आहेत, नमूद केलेले आहेत?
अनुपमा, जवळपास 14 लोक या ग्रुपमध्ये होते आणि हा ग्रुप म्हणजे 2024 मध्ये एप्रिल महिन्यात बनवण्यात आला होता आणि त्याच्यावर शेवटची ऍक्टिव्हिटी ही 9 डिसेंबर असल्याचं पुढे आलंय. म्हणजे हा व्हिडिओ कॉल झाला आणि त्यानंतर हे सगळे फरार झाले आणि तेव्हापासून हा ग्रुप फ्रीज होता. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची माहिती मिळवली. यातील जे 14 लोक होते त्या 14ही लोकांना पोलिसांनी आयडेंटिफाय केलं आणि त्या सगळ्यांचे जबाब सुद्धा घेण्यात आले. त्या जबाबातनं ही सगळी माहिती पुढे आलेली आहे, पुढे आली. अनुपमा,
ठीक, धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर मोकारपंथी ग्रुपविषयी काय काय नेमके Chargesheet मध्ये तपशील हे आपण आता विशाल करोळे आमचे प्रतिनिधी यांच्याकडून जाणून घेतलं.
Zee 24 Taas.